Morning guys, Akash Damade Vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता उठलेलो आणि डायरेक्ट सकाळची आलतो, कारण की काल रात्रीने आहे ना गाडी चालत नव्हती होत. तिच्यानंतर बॅटरीचा प्रॉब्लेम आहे का तर बॅटरी डाऊन झाली ती, तसं आठवत लागत नसं, म्हणून काल लवकरच घरा आलतो. आता चालू डायरेक्ट बघते, धंदा तर करायला नाही भेटणार, पहिले जाऊन ते बॅटरीवाल्याच्या का जावं लागेल. चालू केली किक व नशीब किक आहे तिला, नाही तर वाट लागली असती, इथंच राहावं लागला असता, धक्का एका स्टार्ट करून न्यावं लागली असती. काही जे प्रॉब्लेम आला तिला, बॅटरी तर बरोबर आहे, ऑन बिन सगळा तर बरोबर वाजतंय, पण काय प्रॉब्लेम आहे काही समजा नाही. त्याला बघू डायरेक्ट फिटर का गेल्याशिवाय. फिटरचे का आलो आलो, स्टार्टरचं काम आहे, स्टार्टर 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 बघू आता किती टाइम लागतोय तो. आलोय खरा. स्टार्टर खोललेला, स्टार्टर बघा, स्टार्टर स्टार्टर आहे तो. गॅरेजला गेलो, गॅरेजशी आलो बिलो आणि डायरेक्ट आता इथं आलो. गाडीचा काम पण केला, 400 स्टार्टरचा काम होता, स्टार्टरचा काम केला आणि डायरेक्ट आता R4 आलो. बघतोय काही भेटतोय का, काही भेटला.
राज राज राज.
एअरपोर्टचा जागी होता एअरपोर्ट. अरे राज, राज एअरपोर्टला कसं गेलास?
काही नाही भरला तू पाहू.
अरे
नुसता ब्लॉग करते. अरे ब्लॉगला काहीतरी चांगला पाहिजे.
हा बघ, हे बघ कोरियांचा बादशाह, चड्डी पॅन्ट घातली ना तरी फोन करीन.
आता तुला तोंड दाखव.
अरे अशी काय पॅन्ट घातली, हे बघ कोरियांचा बादशाह यो कोरियांचा.
अरे तू पण तू का नाही मारणार आज? ए, तू का नाही मारणार आज?
मी मन चालवायला डायरेक्ट साधा काम. R4ला थांबलोय, आलेलं 300 टेपून पालालं, मास्कट पाहिलं डायरेक्ट जाऊलाट. आता इथं थांबलोय खरा, तर डायरेक्ट घरा पालायला लागेल. आली ना आली ना माणसं तर दिसतं नाही आता ना. बघू आता कोण येतंय का, मग डायरेक्ट निघायला लागेल. ती पण तिकडूनच हात करताना वाटत. ए बघू, आज चाललो घरा जेवायला. आता आलो आमचे पुष्पक नगरला आलो. तर लावतो गाडी. तर ह्यो पुष्पक नगरचा काम आहे, काम 25 काम आहे इकडे सगळे ग. आता जातो यो आमच्या गावांचा पहिला जुना रस्ता, शालेन जायचा मेशी चालत. हवा कसल्या गाऱ्या गोऱ्यानं पोऱ्या सगळा येत होता. आता बघ सगळे मस्त डेव्हलप एरिया झाल्या, अशा लाईटी बसवल्या पण त्याच्यावर ताया आल्या जाले आल्या. आता जातो घरी. झाला ते पहिले गाडी देवलाशी आणि घरात जाते. हे शिंगाडे बघा त्याला, शिंगाडे शिंगाडे वाले शिंगाडे, ते काल शिंगाडे काल असताना ते, पण एक कच्च गावला मस्त लागतात ते, ते काल्या बिल्या नको तिथून. खारू बिरू ताई, ए ए खारू खारू पुरवली असती.
चालू आहे घरा रे घरा. इथं फुलाचा पण काम चालू आहे घरा. आता देवलाशी लावली गाडी इथे आणि आमच्या देवलाशी लावली गाडी. आता जाते जेवायला, जेवायला जाते घरा. पाण्याची बॉटल पण न्यावं लागते, लय वाईट. आता डायरेक्ट जेवतोय. आणि साहेबाबा आमच्या कशा झोपल्या, झोपलं कसा राजासारखा, राजा मनुष्य. राणी साहेबा, हां झोपा झोपा तुम्ही. नेहमीप्रमाणे परत आलो त्याला न्यावाला. आता आलोय त्याला घेतोय शालेन विद्यालय. आता आलोय त्याला घेतोय मस्तपैकी आणि जातोय शाळेंशी. तिथं मार्केट करायला आलोय, मार्केट पण करतो थोडा. आता शाळा सुटली त्याची नक्की. चला बघू. चल चल त्यांच्या बरोबर चल, त्यांच्या बरोबर चल. चला भेटलेला आहे, चल रे ए. चला भेटलेला आहे. आता त्याला घेतो आणि घरी जातो. घरी नाही तर मार्केटला चाललोय. बायकोला तिथं सोडली, वाघाला आणलाय, वाघाला दुकानात सोडलाय. हे बघ कशी धावतां बघ. आम्ही पण पहिले असंच धावायचो. गेलो ते दिवस राहिले फक्त आठवणी द्या. सामान कपलेला सामान घेतला, सामान आणि भाजीपाला थोडासा, पालक बिलक आहे मला वाटते. आणि तिला सोडले इथं मच्छी मार्केटला, मच्छी आणायला गेली, मच्छी आणायला गेली मच्छी. आणि यो बोबेट्या, यो बोबेटा बघ, बोबेटा, यो पोपेटा, बोबेटा अभ्यासाचा पत्त्या नाही. काय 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 ए तो बघ मारते बघ, कॅमेऱ्यावर मारते बघ. गप रे गप येईल तो काहीतरी बटाटा तो पोटून निघला. परत तिथेच आलो समजा. आता रोजचं सांगायला नाही लागत संध्याकाळची मी कुठं असतो तो. आणि आलो आता मी तुला पण सोडला घरा आणि आलोय खरं. आता लय लेट पण झाला, कालोख झालाय सगळा, बघ कालपट पारलाय सगळा. आता काय भेटतंय का नाही, नाही तर जाते डायरेक्ट रिकामाच, काही समजत नाही, एक पण माणूस नाही आता. चला आता आलो घरा आलो आणि बायकोने मस्त की या काय लाडू लाडू बनवलं. कणाचं आहे? तिलाचं लाडू, तिलाचे लाडू, तिलगुळ घ्या गोड गोड बोला, तिलगुळ घ्या गोड गोड बोला, असं लाडू आहेत ते, तिलाचे लाडू आहेत. आणि चला तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट.